मी एका संकुचित गल्लीतून जात होतो. सायंकाळची वेळ होती. आकाशावर सूर्यास्ताचा शेवटचा रंग पसरलेला होता. तेवढ्यात अचानक मला एका घरातून एका लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. तो रडण्याचा आवाज असा होता, जणू एखाद्या निष्पाप जीवाच्या हृदयावर मोठा डोंगर कोसळला आहे. माझे पाय आपोआप थांबले. मनाने मला भाग पाडलं आणि मी दरवाजा ठोठावून आत गेलो. आत गेलो तेव्हा माझ्या अंगावर शहारे आले. एक स्त्री आपल्या छोट्या मुलाला रागावत होती. त्याला हलक्या हाताने मारत होती आणि स्वतःही अनावर होऊन रडत होती. मुलाच्या गालावरून अश्रू ओघळत होते आणि आईच्या डोळ्यातही त्याच वेदनेचा रंग दाटलेला होता. मी पुढे जाऊन शांतपणे म्हटलं, "ताई, हा छोटा जीव आहे. याच्यावर हात का उचलतेस? तुलाच बघ ना, याला मारताना तुझ्याही डोळ्यात वेदना भरल्या आहेत." ती स्त्री थरथरत्या आवाजात म्हणाली, "भाऊसाहेब, माझी मजबुरी आहे. याचे वडील आता हयात नाहीत. मी एकटीच आहे. लोकांच्या घरात काम करून कसाबसा संसार आणि याचा अभ्यास चालवते. पण हा मुलगा रोज शाळेत उशिरा जातो, वाटेत खेळत बसतो, घाणेरडं गणवेश घालून घरी येतो. मला भीती वाटते की जर आत्ताच कठोरपणे शिकवले नाही, तर उद्या याचे भविष्य अंधारात जाईल. माझ्याकडे इतका वेळ आणि ताकद नाही की याला वारंवार समजावू शकेन." हे ऐकून माझे मन जड झालं. मी त्या आईला आणि त्या मुलाला थोडं समजावलं आणि तिथून निघालो. दिवस पुढे सरकत गेले. एक सकाळी मी भाजी बाजारात काही सामान आणायला गेलो. तिथे माझी नजर त्या छोट्याशा मुलावर पडली. तो झोळी घेऊन इकडे तिकडे धावत पडलेल्या भाज्या गोळा करत होता. कधी टोमॅटो, कधी बटाटा, कधी मिरची. त्याच्या डोळ्यात चमक होती, जणू त्याला एखादा खजिना मिळालेला होता. थोड्या वेळाने त्याने रस्त्याच्या कडेला एक जुनी चादर पसरली. त्यावर त्या भाज्या मांडल्या आणि मोठ्या आवाजात हाक मारू लागला, "घ्या रे घ्या, स्वस्त भाजी घ्या." त्याचा चेहरा घामाने आणि धुळीने भरलेला होता. पायात फाटके बूट, अंगावर जीर्ण झालेली गणवेश, पण डोळ्यात मात्र आशेचा एक नाजूक दिवा पेटलेला होता. तेवढ्यात एक दुकानदार आला. कदाचित त्याला त्या मुलाची छोटीशी दुकानदारी खटकली. त्याने चिडून जोरात एक लाथ मारली. क्षणात सगळ्या भाज्या रस्त्यावर विखुरल्या. त्याने मुलाला ढकलून दिलं. मुलगा डगमगत खाली पडला, पण त्याने एकही आवाज केला नाही. तो शांतपणे अश्रू पुसत भाज्या उचलू लागला आणि थोड्या अंतरावर जाऊन ब पुन्हा बसला. तिथल्या मालकाने काहीही बोललं नाही. त्याच्या भाज्या पटकन विकल्या गेल्या, कारण त्या खूप स्वस्त होत्या. मी त्याचा गुपचूप पाठलाग करत होतो. त्याच्या हातात पैसे आले आणि तो कपड्यांच्या दुकानात गेला. तिथून त्याने एक जुनी शाळेची बॅग घेतली, पैसे दिले आणि पाठीवर टाकून शाळेकडे निघाला.
पण शाळेत पोहोचायला त्याला पुन्हा तासभर उशीर झाला. वर्गात शिरताच शिक्षकांनी त्याला रागाने ओरडले आणि काठीने मारलं. मुलगा काही विरोध न करता मार खात राहिला. जणू हा त्याच्या आयुष्याचा रोजचा भाग होता. मी ताबडतोब शिक्षकांचा हात थांबवत म्हटलं, "गुरुजी, हा निरागस आहे, एवढं मारू नका." पण गुरुजींनी कठोर स्वरात उत्तर दिलं, "साहेब, तुम्हाला माहीत नाही, हा रोज उशिरा येतो. मी अनेकदा त्याच्या घरी खबर पाठवली, पण काही फरक पडत नाही. जर शिक्षा केली नाही तर हा अजून बिघडेल." मी त्यांचा मोबाईल नंबर घेतला आणि घरी आलो. पण संपूर्ण रात्र माझ्या डोळ्यात झोपच नव्हती. त्या मुलाचा चेहरा सतत डोळ्यासमोर होता. दुसऱ्या दिवशी मी ठरवलं की खरं कारण शोधायलाच हवं. मी शिक्षक आणि त्या मुलाची आई दोघांनाही माझ्यासोबत मंडईत येण्याची विनंती केली. सुरुवातीला ते दोघेही नाखुश होते, पण माझ्या आग्रहावरून ते तयार झाले. आम्ही तिघंही वेगवेगळ्या जागी उभं राहून त्या मुलाकडे बघू लागलो. पुन्हा तोच प्रसंग. दाट, ढकलणे, अपमान आणि तो छोटासा चेहरा जो सगळं सहन करूनही शांतपणे भाजी विकत होता. शेवटी त्याच्या भाज्या विकल्या गेल्या. तो पुन्हा कपड्याच्या दुकानात गेला. यावेळी दुकानदार हसला आणि म्हणाला, "बेटा, आज पूर्ण पैसे झालेत. हे घे, हा नवा सूट तुझा." मुलाने तो सूट घेतला, बॅगेत ठेवला आणि शाळेकडे गेला. शाळेत पोचल्यावर तो थेट शिक्षकांपाशी गेला. बॅग टेबलावर ठेवून म्हणाला, "गुरुजी, मी पुन्हा उशिरा आलोय. तुम्हाला हवं तर मला मारा." पण यावेळी शिक्षकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी काठी फेकून दिली आणि मुलाला मिठीत घेतलं. मी हळूच मुलाला विचारलं, "बाळा, हा नवा सूट कोणासाठी आहे?" मुलगा थरथरत म्हणाला, "अंकल, माझी आई रोज मजुरीला जाते. तिचे कपडे फाटके आहेत. लोक तिची टवाळी करतात. म्हणून मी ठरवलं होतं की या सणाला मी माझ्या आईला नवा सूट देईन. मी अनेक आठवड्यापासून रोज भाजी विकून पैसे जमवत होतो. आता हा सूट शिंप्याला देईन, शिवून आईला भेट देईन." हे ऐकताच त्याची आई तिथेच कोसळून रडू लागली. थरथरत्या आवाजात म्हणाली, "मी याला नालायक समजत होते, रागात मारत होते, पण हा तर माझ्यासाठी स्वतःच्या आनंदाचा त्याग करत होता. हे देवा, मला माफ कर." शिक्षकही रडू लागले. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंची धार वाहू लागली. त्यांनी त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, "बाळा, आजपासून तुला कुणीही मारणार नाही. आता मी स्वतः तुझी मदत करेल." मी हे सगळं पाहत उभा होतो आणि माझेही डोळे पाणावले होते. त्या दिवशी मला उमगलं की दारिद्र्य ही फक्त पोटाची भूक नाही, ती निरागस मुलांच्या स्वप्नांना, त्यांच्या हसण्याला आणि त्यांच्या बालपणालाही गिळून टाकते. आईसाठी नवा सूट आणण्यासाठी रोज शाळेत उशिरा जाऊन शिक्षा भोगणारा मुलगा, यापेक्षा मोठा धडा काय असू शकेल? प्रश्न हा नाही की तो मुलगा रोज उशिरा का यायचा. खरी गोष्ट ही आहे की आपण आपल्या आजूबाजूला असे निष्पाप चेहरे पाहतो का, किती छान होईल जर प्रत्येक सणासुदीला, प्रत्येक आनंदात आपण आपल्या इच्छा थोड्या कमी करून अशा मुलांच्या आयुष्यात प्रकाश आणू शकलो. जर तुमचे डोळे पाणावले असतील तर त्यांना वाहू द्या, कारण हेच अश्रू माणुसकीची खरी साक्ष देतात. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की खरी माणुसकी म्हणजे दुसऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसणे. आपल्या आजूबाजूला असे अनेक निरागस चेहरे आहेत ज्यांच्या आयुष्यात आपण थोडा आनंद ओतू शकलो तर तीच खरी पूजा आणि तीच खरी नाती आहेत.
धन्यवाद. हीच खरी आहेत आपली नाती.